ज्ञानेश्वराच्या संकल्पनेतून आलेला हा कार्यक्रम, त्याच्यासोबत जे काही मित्र आहेत, खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला कुठलाही शासकीय निधी नाही, कुठली वर्गणी जमा केली जात नाही. काही सहकार्य करणाऱ्या व्यक्तींकडून आणि त्याच्यासोबत असणाऱ्या मित्रांकडूनच या कार्यक्रमाचं सगळं आयोजन केलं जातं. आणि ज्ञानेश्वर हा पडद्यामागचा हिरो आहे, तो कधीच पुढे येत नाही. तर मी विनंती करतो की ज्ञानेश्वरला त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
लय अवघड काम दिलं रे. ना तेरा है ना मेरा है, हिंदुस्तान सबका है. ना समझी गई बात तो नुकसान सबका है. इसमें जो नदियां मिल जाई तो वो दिखाई नहीं देती, मगर महासागर बनने में एहसान सबका है. एवढंच पाठ करून आलो. ज्या महान स्त्रीने या स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं त्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ, स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे, ज्या महापुरुषांना या स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यात उतरलं ते राजे शिवबा छत्रपती, आणि ज्या महापुरुषाने या स्वराज्याचं देखणं स्वप्न छत्रपतीनंतर पेरलं या तारलं स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महामानवांनी तुमच्या आमच्या उद्धारासाठी कार्य केलं त्या सर्व महापुरुषांना संत परंपरेतील संत तुकाराम महाराजापासून ते संत ज्ञानेश्वर महाराजापर्यंत, संत सेवालाल महाराजापासून ते संत भगवान बाबापर्यंत सर्व महामानवांच्या चरणी नतमस्तक होतो. आलेल्या सर्व सैनिक आणि त्यांच्या कुटुंबाच्या चरणी नतमस्तक होतो, मान्यवरांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांची माफी मागतो की थोडंसं कार्यक्रमाचं ठिकाण बदलल्यामुळं वेळेचं नियोजन खुटकलं, सगळ्यांची माफी मागतो. यामुळंच यावर्षी पहिल्यांदा कार्यक्रम आपण परभणी शहरात घेतला आणि शहरात कार्यक्रम असला की कार्यक्रमाच्या वेळेला जाऊ असं झाल्यामुळं कार्यक्रमाचा उशीर झाला आणि काही मान्यवर सैनिक लांबून येणार होते म्हणून सकाळी 9चा कार्यक्रम हा 11ला गेला आणि 11चा कार्यक्रम 12:30ला चालू झाला. त्याबद्दल सर्वांची माफी मागतो. आणि गेली 6 वर्षामध्ये आम्ही हे तिसरं वर्ष आहे की एकत्र कार्यक्रम करतोय. पहिल्या 6 वर्षामध्ये आम्ही पहिले 3 वर्ष प्रत्येक सैनिकाच्या घरी जाऊन आम्ही सन्मान करण्याचा प्रयत्न केला. आणि काका, या वेळेसच्या कार्यक्रमाला एक 2-3 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या झाल्या. ह्या कार्यक्रमाची संकल्पना ज्या डोक्यातून आली तो सैनिक विशाल भाऊ या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित आहे.
या कार्यक्रमाला मी असा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यानंतर काय वाटल असं सैनिकाची प्रतिक्रिया घेतली. हा राजेश मुंडे या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही ठरवलं होतं की आदरणीय काकाला, नाईक सरांनी आणि मी, की आदरणीय काकाला या वर्षाचा कार्यक्रमाचा अध्यक्ष करायचं. ते काकासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि 5 वर्षामध्ये एकही वर्ष आमचं नियोजन बसलं नाही असे आदरणीय ओमप्रकाश यादव साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर हे सगळे योगायोग लागले, फक्त थोडासा कार्यक्रमाचा वेळ मागा पुढे गेला, याबद्दल मी सगळ्यांची माफी मागतोय. मी परत परत यामुळे माफी मागतोय की बरेच जण सकाळी 9 वाजता आले, मी हे समजू शकतो, म्हणून मी माफी मागतोय. कारण तुमचं कार्य खूप मोठं आहे, सैनिक कुटुंबाचं कार्य मोठं आहे. कारण ज्या दीपावलीमध्ये सगळे लोक एकत्र असूनही एखादा सदस्य जर उपस्थित नसला तर त्या घरातली दिवाळी होत नाही. तर सैनिकाच्या घरातली दिवाळी कशी होत असेल याचा विचार आपण नाही करू शकत. आता बोलत बोलत राजेश सांगून गेला की 11 वर्षातलं पहिलं वर्ष आहे तो दिवाळीला आलाय. त्या कुटुंबाला आणि त्याला किती मोठा आनंद असेल हे मी नाही सांगू शकत. म्हणून सगळ्यांची वेळ झाला त्याबद्दल माफी मागतो. आणि कार्यक्रमाचे या कॅम्पसचे सचिव आजचे ज्यांचा वाढदिवस आहे असे आदरणीय नितीन सरांचं सुद्धा या कार्यक्रमाला आगमन झालेलं आहे. मी त्यांचेही या कार्यक्रमाला स्वागत करतो. आणि जे काही या कार्यक्रमातून चांगलं होईल ते आमच्या सैनिक आर्मी रिस्पेक्ट कोर टीमच्या वतीनं झालंय. आणि ज्या काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतात या सगळ्या माझ्या आहेत. या पुढच्या वर्षी आम्ही कार्यक्रमात या 100% बदलू हे हा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.